पावसाळ्यापूर्वी करण्याची कामं होते, पण अचानक पाऊस आला. आता खत वगैरे तयार झालेलं होतं या कुंडीत. बाबा, हे बकेट आहे, पूर्णपणे याचं बूड पूर्ण फुटलेलं आहे, पण याच्यामध्ये खत खूप छान तयार होते. बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळे हे टाकायची इच्छा होत नाही. एका अडणीवर ठेवते आणि त्याच्यामध्ये सर्व आपलं वेस्ट भरून खत तयार होत असते. आणि काही माती आणि कुंड्या खाली झाल्या होत्या बऱ्याच, तर मी अशी सुकवायला ठेवली, पण पाऊस आल्यामुळे बघा सगळं चिखल झाला आहे आणि काम जास्तच वाढलं. मला पावसाच्या पूर्वीच हे सर्व कामं करायचे होते आणि आता जसे जसे कामं होतात तसे तुमच्यासोबतसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करते म्हटलं. पण आता ही माती बघा खूप जास्त वली झाली, कारण रात्री पाऊस आला आणि 2 दिवस पाऊस आला, त्याच्यामुळं झाडं तर इतके हिरवेगार दिसत आहे ना, कारण एवढे उन्हाळ्याभर बिचाऱ्यांनी ऊन सहन केलेली होती आणि यावर्षी उन्हाळा खूप जास्तच होता. अजूनही खूप गरमी आणि ऊन आहेच, पण तुम्ही बघा तरी झाडं यावर्षी माझे खूप छान राहिलेले आहे. पण आता मी त्यांना सरकवते, म्हणजे जागा बदल करते. बरेच कामं बागेमध्ये आहे. खूप दिवसाचा कीटनाशक मग कीड दूर होण्यासाठी घरगुती जे उपाय करते ते सुद्धा केले नाही एवढ्या उन्हाळ्यामध्ये. त्याच्यामुळं आता बरेच कामं बरं पण नव्हतं आणि त्याच्यानंतर गावाला पण जाणं आले. असं करताना बागेमध्ये खूप कामे आता वाढलेली आहे. आता 3-4 दिवस सारखीच मी लागणार आहे कामाला. तसं तर बागकाम म्हणजे हे न संपणारी कामे असतात, हे सर्वांनाच माहीत आहे जो बागकाम करते त्यांना, कारण दररोज काही ना काही काम असते आणि हे काम आपल्याला आनंदाने उत्साहाने करायला छान वाटते. पण कधी कधी काय होते, घरातलेसुद्धा कामं राहतात, म्हणून जास्त वेळ जर याच कामाला दिला तर बाकीचे कामं राहून जातात. असं वाटते बाकी कोणतेच कामं करावं नाही, दिवसभर हेच कामं करावं, झाडांचे झाडं लावणे, खत देणे, हे करणे ते करणे चालूच असते. बघा आता मी या पद्धतीने याला झाडांवर ठेवण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे एक पाटी वगैरे असते ना, त्याचाही प्रयत्न असतेच आपला. आणि बागकामामध्ये असं आहे की जे काही वस्तू दिसेल त्याच्यात असं वाटते झाड लावता येईल का. घरातल्याची बऱ्याचदा बोलणे खावं लागते. काही वस्तू तुम्ही गोळा करून ठेवता याच्यासाठी ते इकडे तिकडे लपून ठेवावं लागते बऱ्याचदा. अशा काही गोष्टी असतात आणि त्याच्यामुळं बागकामाला मेहनतसुद्धा खूप लागत असते. आणि बघा आज मी बऱ्याच दिवसांनी इथली जागा बदल केलेली आहे, त्याच्यामुळं सर्व कामं करायला मला बघा कालच्या दिवशी थोडंसं केलं, परत आजच्या दिवशी थोडंसं केलं आणि पूर्ण कामं अजूनही झालेली नाही आहे. बघा बऱ्याचदा मुंग्यांनी घरं केलेली असते, किडे वगैरे असते. हे साफसफाई करणं खूप आवश्यक आहे आणि माझ्या बागेमध्ये तर खूप जास्त पसारा झाला आहे. उन्हाळ्यावर काहीच आवरलं नाही, जसे झाडं होते तसेच ठेवले. आता मात्र बघा मी आज इकडचे झाडं तिकडे किंवा साफसफाई म्हणा तुम्ही, बरेच कामं आज सुरू आहे आणि त्याच्यामध्ये खूप वेळ जाते. आणि हा वेळ आहे ना सकाळी सकाळी केलं तर बरं वाटते, कारण ऊन आणि गरमी खूप जास्त आहे. गरमी तर सुरू झाली ना मग मात्र हे कामं करायला मनसुद्धा लागत नाही. विचार करत होते कोणते झाडं कुठे ठेवू, कारण हे आपल्यालाच कळते की झाड कोणत्या दिशेने ठेवायचं, कारण कोणत्या झाडाला ऊन पाहिजे, कोणत्या झाडाला सावली पाहिजे आणि फुलं कसे येतील, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता मी झाडाची मांडणी करत आहे.
आणि त्याच्यानंतर कशी छान याला फुलं येतात ना, तर याचा आनंद खूप जास्त येते. खूप जास्त फुलं येत आहे आता या झाडांना, त्याच्यामुळे छान वाटते कामं केलेलं. हे वाटते म्हणजे कामाचं चीज झाल्यासारखं वाटते जेव्हा आपले फुलझाडं. आणि वेळेवर बरेचदा आहे ना काय बोलावं हे शब्दसुद्धा आठवत नाही असं, कारण मी सहजच अशी बोलत असते की असं ठरवून बोलत नाही. आता बघा हे सगळे झाडं अडिनियमचीसुद्धा काढते. ह्या कुंड्या बऱ्याच कुंड्या जड पण असतात, पण ह्या कामामुळे आपल्या अंगात कशी शक्ती येते काही कळतच नाही बागकामाविषयी. बाकीचे कामांचं तरी कंटाळा येईल पण या कामाचा नाही येत. आणि बघा माती वगैरे पण खाली सांडलेलीच होती, थोडीफार कुंड्याच्या खाली माती जातेच, त्याच्यामुळं साफसफाई करते म्हटलं. आणि खूप असं काम वाढलेलं आहे की बागेमध्ये हे 2 दिवस मी काम सारखं करायला लागली. आता अजून तिसरा दिवस येईन. काल हा छोटासा व्हिडिओ मी टाकलेला होता हे फुलांना बघून, कारण खूपच छान वाटत होतं मला. आणि सकाळी जातो तेव्हा उमललेले नसतात, दुपारी उमलतात आणि संध्याकाळी गेलो तरी तेव्हा पण हे उमललेले नसतात फुलं, त्याच्यामुळं खूप जास्त कौतुक वाटलं होतं. आणि इथं बघा सगळे हे अडेनियम मी आता पाऊस काही दिवस ठेवते पावसात, जेव्हा जास्त पाऊस होईल ना तर अडेनियमला वेगळी जागा देईल, कारण याला पण जास्त पाणी असं पाहिजे नाही उन्हाळ्या हे पावसाळ्यात, म्हणजे पावसात सारखं पाणी जर आलं ना तर अडेनियमला प्रॉब्लेम होऊ शकते. त्याच्यामुळं मी त्याचं सगळं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हे कुंड्या सर्व इकडच्या तिकडे नेणं सुरू आहे. आणि दुसऱ्या दिवशी परत भरपूर असं काम झालेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. सकाळी सकाळी लागली होती बघा. आता हे सर्व असे ठेवून घेतले मी अडणे वगैरे, आणि काही मोठ्या कुंड्यासुद्धा ह्या साईडला ठेवायचा सुरू आहे माझं. पहिल्या दिवशी जे एवढं झालेलं होतं माझं काम, आणि दुसऱ्या दिवशी बघा परत सुरुवात झालेली आहे. हा वेल बघा किती पसरलेला आहे. आणि आज बघा हे काही काही गोष्टी अशा राहते बघा. आता हे याचे कार्डबोर्डचे तुकडे यावर्षी इतके निघाले ना, याच्यापासून वेगळ्या प्रकारे खत कसं तयार करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे लवकरच. त्याचा एवढं मोठं वाया तर नाही घालणार, कारण भरपूर पसारा झाला होता पाऊस आल्यामुळे. आणि तोच आवरण्यामध्ये कसा वेळ माझा हे होणार काही कळतच नाही, कसं एवढे काम होतील. तर आता 2-4 दिवस तर नक्कीच लागेल. आता दररोज काम राहील बागकामाचं. पाऊस सुरू झाला की मग दररोज काही ना काही राहणारच, झाडं लावणं, झाडं आणणं, झाडं बघणं, कीड दूर करणं, ग्रोथसाठी काय करता येईल हे बघणं, हे सगळे कामं असतातच. पण आज बघा मला या गोष्टीला खूप जास्त वेळ लागला होता आणि प्रत्येक गोष्ट असं वाटते की बागेमध्ये यूज होईल, वापर होईल, त्याच्यामुळं त्याचा प्रयत्न सुरू असते मात्र. आणि आता इकडच्या साईडची मी ग्रीन नेट थोडी काढली, अर्धी राहू दिली आहे अजून, कारण ऊन खूप जास्त आहे अजूनही. कधी कधी असं होते आपण काढतो मग खूप जास्त ऊन लागते झाडांना, कारण आता झाडांना एवढ्या दिवशी छान अशी हे जी सावली केलेली आहे याच्यामुळे झाडांना खूपच छान ग्रोथ झाली, हिरवे हिरवेगार झाडं झालेलं आहे, ते बघून खरंच आनंद झाला. बघा कार्डबोर्डचे सगळं पाण्याने ओले झाले ना, त्याचाही लवकरात लवकर उपयोग करायचा आहे मला. आणि आज बागची जेवढं साफसफाई होईल तेवढी करते आणि आज थोडंसं सुकू देते. इकडची नेट काढल्यामुळे आता हे सर्व भाग सुकेल. हे सगळे टोपले मला नेऊन ठेवायचे आहे, आता दुसऱ्या बाजूला करते मी. खूप जास्त वेळ गेलेला आहे पसारा आवरण्यामध्ये.
म्हटलं चला आता तुम्हालाही थोडाफार दाखवते माझे आजचे जे बागकाम झालं, जे काही झालं. व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल तर नक्की बघा. आणि बघा, गोळा करण्याचं पण हे असते, हे गोळा करून ते गोळा करून आपण ठेवत असतो आणि जास्त पसारा वाढला की आवरण्यामध्ये खूप जास्त वेळ जाते, मेहनत लागते. आणि तरीही पण बागकाम करायची आवड मात्र कमी होत नाही, वाढतेच. कधी कधी असं वाटते पूर्ण गच्ची आपल्याला कमी पडणार का काय माहिती, सगळीकडे झाडं झाडं वाढतच आहे. आणि आता बघा, हे कार्ड याचा थर्मोकॉलच्या काही वस्तूचे बॉक्स असतात ना, तर हा तुटलेला आहे. उन्हाळ्यापासून टाकण्याचा प्रयत्न करते पण मन होत नाही. बघा आता इथं मी पडलीच होती, पाय घसरला होता, कारण इथं थोडीशी शेवाळ तयार झाली आणि आणता आणता माझा पाय घसरला आणि हे पडलं पण खाली. आणि याच्यानंतर काय झालं बघा, तरी मी तो आहे ना म्हटलं चला आता तिकडच्या साईडला ठेवून, इकडे जर कोणाला दिसलं तर हे भेटेल की की काही पण वस्तू जमा करून ठेवता म्हणून तुम्ही, म्हणून मी काय केलं, तो या साईडनं आणून ठेवला. आणि त्याच्यात एकदा तरी म्हटलं काहीतरी पालेभाजी एखादी लावते आणि खराब झाल्यावर मात्र ठेवून देते. बघा मोठं मोठं बकेट असे उचलणं माझं सुरू आहे. या साईडच्या झाडाचा त्या साईडला म्हणजे बरंच अंतर आहे, तर मी नेत आहे त्याच्यामुळं. आणि बघा या झाडावर ह्या जो किडा आहे ना, याने पूर्ण पानं कुंतळले, एकही पान वांग्याच्या झाडावर ठेवलेलं नव्हतं चांगलं. नंतर बघा आता खूप छान अशी बाग सजलेली आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण नक्कीच बघा. तुम्हाला जर आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करत जा, कमेंट करा. आणि मला माहीत आहे मी एवढी मेहनत करते ना, मेहनतीचं कधी ना कधी मला फळ हे मिळणारच आहे. त्याच्यामुळं म्हणून मला पण छान वाटते या गोष्टीत, म्हणून मी मेहनत करते आणि आनंद मिळतो. जेवढं आपण मेहनत करतो ना त्याच्यापेक्षा जास्त आनंद आपल्याला मिळत असते बागकामामध्ये. मन अगदी प्रसन्न राहते, कोणतंच टेन्शन मनामध्ये राहत नाही हे काम करताना, आनंदाचं वातावरण असते. आणि गच्चीवर बघा किती मोठे मोठे पपईचे झाडं झालेले आहे बकेटमध्ये. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगाल. आणि आता पुढचं पार्ट 2 म्हणून मी घेऊन येणार आहे बागकामाचं. आणि बघा आता इकडचं आवरायचं राहिलं आहे अजून बाकी, भरपूर अशी जागा आहे ही सर्व आवरायची बाकी आहे, हे पण तुमच्यासोबत नक्कीच दाखवेल. धन्यवाद.